चला तर आज छान मस्त टेस्टी आणि सोप्या पद्धतीने केलेली भाजी आहे. अगदी सोपी आहे, कोणी पण करू शकतं, नवीन शिकणारा व्यक्ती करू शकतं. मी 250 ग्रॅम छोटे छोटे वांगे घेतले, त्याला दोन्ही साईडनी काप केलं आणि त्याच्यानंतर मी त्याला बघा अशा पद्धतीने कापून घेतलं. त्याच्यानंतर मग मी एक टोमॅटो घेतलं, ते अख्खंच टोमॅटो मला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. तसंच मग मी पेस्ट करायसाठी घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची आणि लसणाच्या 2 कळ्या. आणि मी हो एक सिमला मिर्च घेतली आहे, तुम्हाला नसेल अवेलेबल तर नका घेऊ, तिला अशा पद्धतीने वरतून कापून घ्या. आता मी याचा मसाला तयार करायला घेते. साधा मसाला आहे, थोडेसे फुटाणे घेतले, सालेचे दाळवे असेल तरी चालेल, थोडे धणे टाकले 1 चमचा, तसंच मी एक लाल मिरची टाकली, थोडा किंचित गूळ टाकला, कारण वांग्याच्या भाजीमध्ये गूळ टाकतो तेव्हा वांग्याची चव खूप छान असते, पण खूप जास्त नाही टाकायचा, बऱ्याच जणांना गोड भाजी आवडत नाही आणि त्याची टेस्ट पण चालली जाते. म्हणून बघा मी ती पेस्ट काढून घेतली आधी आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मीठ प्रमाणानुसार आणि हे कांदा वगैरे मी त्याच्यातच टाकला होता पेस्ट करायच्या आधी. मग त्याच्यानंतर मी फुटाणे टाकले ते एक छोट्या वाटीनी, वाटीभर. बघा मसाला टाकला, तिखट टाकलं, तिखट 1 चमचा घेतलेला आहे, मसाला घेतला आहे गरम मसाला 1 चमचा, मीठ चवीनुसार, हळद. आता तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर धन्या जिऱ्याची पावडर वापरा, पण मी ऑलरेडी धने याच्यामध्ये टाकले होते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पावडर घेतलेली नाही आहे त्याची. आता बघा मी स्टफिंग भरून घेते व्यवस्थित छान ओलसर. आणि हो 1 चमचा तेल टाका याच्यामध्ये, छान त्यांनी छान हे होतं आतमध्ये. 1 चमचा मी तेल टाकलेला, बघा आता भरून राहिली, छान भरून झाले. टोमॅटो पण भरून घ्यायचं, टोमॅटो अख्खं ठेवलं ना याच्यामध्ये इतकं छान वाटतं. इवन सिमला मिर्च पण मी भरून घेते, त्यानी पण छान वाटतं, टेस्ट एक वेगळा येतो हटके. तुम्ही बघा आता भरून घेतले पूर्णपणे आणि आता मी त्याला फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी मी 4 चमचे घेतलेले आहे तेल आणि मी कुकरमध्ये करणार आहे, पातेल्यात नाही, कढईमध्ये नाही. खूप लवकर होते, झटपट होते, घाईची होते, पण टेस्टी होते, पानसट होणार नाही. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली. आता त्याला छान तडतडू देते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडी किंचित हळद टाकते, त्याच्यामुळे कसं भरलेल्या वांग्याला कलर छान येतो. बघा मी छान असं व्यवस्थित टाकले आणि त्याच्यामध्ये अख्खं भरलेलं टोमॅटो, अख्खी भरलेली एक सिमला मिर्च पण टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं परत परत करून घेते, छान वरखाली करून घेते, मसाला पूर्णपणे सर्वत्र लागो म्हणून. आता बघा आता त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडं किंचित पुन्हा तिखट टाकते आहे. हां, दही आठवणीने टाकायचं, त्याच्यात तुम्ही ग्रेव्हीचा कलर जो तुम्हाला नंतर भाजी झाल्यावर दिसेल तो खूप छान दिसेल, आंबटपणा येणार नाही. आंबट दही टाकू नका, मीडियम टाका. तसंच वरतून 1 चमचा तिखट घातलं, थोडं कलर छान येऊ म्हणून, आणि थोडंसं मसाला पण घातला. पाणी मी अर्धी वाटीच घातलं, म्हणजे जे भाजी ठेवतो ना त्याच्या अगदी अर्धा इंच वरती पाणी ठेवा, म्हणजे तुमची भाजी जशी तुम्ही पातेल्यात शिजवता किंवा कढई शिजवता तशीच टेस्टमध्ये होणार. कुकरची भाजी पानसट होते असं म्हटलं जाते, पण अशा पद्धतीने केली तर नाही होत. आता बघा मी काढून दाखवते. बघा व्यवस्थित छान अशी रस्सा पण छान झालेला आहे. पातळ रस्सा नाही, घट्ट रस्सा आहे. प्रमाण अगदी अर्ध इंच वरती पाणी ठेवलं आणि 3 शिट्ट्या, जर खूप छोटे वांगे असेल तर 2च शिट्ट्या. तर बघा छान कोथिंबीर त्याच्यावर टाकला, किती सुंदर कलर आहे. तर असंच तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्या कशी वाटली तुम्हाला रेसिपी. Thank you.